हिट अँड रन या केंद्र सरकारच्या कायद्याविरोधात सोलापूरमध्ये विविध ठिकाणी चक्काजाम आंदोलन करण्यात आलं. काही ठिकाणी टायर्स देखील जाळण्यात आले.
केंद्र सरकारनं हिट अँड रन संदर्भात केलेला कायदा हा वाहन चालक आणि मालकावर अन्याय करणारा आहे. हा कायदा त्वरित रद्द करावा अशी मागणी करीत आज शहरालगतच्या विविध मार्गांवर सकाळी वाहन चालकांनी चक्का जाम आंदोलन केलं. यामुळं वाहतूक विस्कळीत झाली होती. काही ठिकाणी वाहन चालकांनी या बंदमध्ये सहभागी न होणाऱ्या वाहन चालकांना अडवून मारहाण केल्याची तक्रार पुढे येत आहे. तर काही ठिकाणी आंदोलकांनी रस्त्यावर कायद्याची होळी केली. काही कालावधीनंतर पुणे अक्कलकोट या रस्त्यावरील वाहतूक नंतर सुरळीत झाली.
ड्रायव्हरला निदर्शन करण्यासाठी मी ड्रायव्हरने कुठलं पत्र निदर्शन करण्यासाठी दिलं नाही, पण गव्हर्नमेंटने असं कुठला कायदा अंमलात आणलाय आणि हा ड्रायव्हरसाठी पुरत केलाय असा कुठला नियम आहे का? अचानक ह्यांनी हा कायदा चालू केला, कशामुळे केला ह्याचं कारण आम्हाला समजलेलं नाही. पुढची दिशा काय? हा जो कायदा केलाय हा कशासाठी माघारी घ्यायला,
फक्त माघारी घ्या म्हणावं.
ह्याचा माघारी घेण्यासाठी कारण ह्यांनी एक आम्हाला गव्हर्नमेंटने हे करावं की बाबा ह्यासाठी हे कायदा केलाय किंवा ह्यासाठी हे केलाय, हे माघारी घ्यावं.
रद्द करावं फक्त कायदा त्यांनी.
हा.
कायदा रद्द करावा.